नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय राजमाता अहिल्याबाई, जय भारत, जय महाराष्ट्र, जय भारत. आज मी आपल्यासमोर बोलण्यासाठी विषय घेतलेला आहे, मातंग समाजाचा निर्धार, मातंग समाजाचा एकच निर्धार, मातंग समाजाचा निर्धार करू बौद्ध धम्माचा स्वीकार. काय? मातंग समाजाचा निर्धार करू बौद्ध धम्माचा स्वीकार. आज मी महाराष्ट्रात फिरत असताना एका बाजूनं चित्र आहे की मातंग समाजाला RSS आणि समरसता मंच आणि प्रस्थापितांच्या दलालांचा विळखा मांगवाड्याला पडला असताना, समरसता मंच हिंदुत्वाच्या आड झालेल्या ब्राह्मणी धर्म ब्राह्मणवाद्यांचा विळखा, RSSचा विळखा मातंग समाजाच्या भोवती पडलेला असताना, ही एका बाजूनं निराशाजनक चित्र असताना, पण दुसऱ्या बाजूनं तेवढ्याच पद्धतीनं मातंग समाजामध्ये परिवर्तनाच्या विचाराची लाट, सुप्त लाट निर्माण होत आहे. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर चळवळीच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या विचारानं, क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद यांच्या विचारानं, धर्मचिकित्सक मुक्ता साळवे यांच्या विचारानं मातंग समाजामध्ये विचाराची प्रचंड आदळआपट सुरू आहे. शिवाय बौद्ध धम्माच्या विचारानं मातंग समाजामध्ये बदलाची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात सुरू आहे. हेही दुसऱ्या बाजूनं फार मोठा परिवर्तनाचा आशावाद मातंग समाजामध्ये दिसतो आहे. महाराष्ट्रामध्ये मी फिरत असताना मला तो अनुभवायला येत आहे. डायरेक्ट बौद्ध धम्माच्या विचारानं मातंग समाजामध्ये विचाराचं परिवर्तनाची प्रचंड प्रमाणामध्ये लाट आहे. बौद्ध धम्माचा स्वीकार करायचा, बौद्ध धम्माचा स्वीकार करण्याची प्रक्रिया मातंग समाजामध्ये सुरू आहे. बौद्ध धम्माच्या विचारानं स्वतःमध्ये बदल करायचा आणि त्याच बदलाचा समाजामध्ये तशा प्रकारचा बदल करण्याचा ठाम निर्णय आणि चळवळ ही कमी संख्येनं का असेना पण मातंग समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आम्ही बौद्ध धम्माच्या चळवळी, बौद्ध धम्माचा स्वीकार करायचा. आम्ही मूळचे बौद्ध आहोत आणि बौद्ध धम्माच्या विचाराशिवाय, बौद्ध बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला बुद्ध आणि धम्माशिवाय आपला उद्धार होणार नाही, आपलं कल्याण होणार नाही, आपलं परिवर्तन होणार नाही, इथल्या हिंदू धर्म व्यवस्थेच्या गुलामीतून आपण मुक्त होणार नाही, याची जाणीव आता मातंग समाजाला होऊ लागलेला आहे. मातंग समाजाचा बुद्धिजीवी वर्ग, कर्मचारी वर्ग, तरुण वर्ग आता मोठ्या प्रमाणात बौद्ध धम्माच्या विचाराच्या दिशेनं येत आहे. बौद्ध धम्माचा स्वीकार करायचा आहे, स्वीकार करत आहे आणि बौद्ध धम्माचा स्वीकार करण्याचा निर्णय घेत आहे.
याच्या परिवर्तनाची, शहाणपणाची जाणीव, आपल्या गुलामीची जाणीव आणि आपल्या गुलामीतून मुक्त व्हायचं असेल तर बौद्ध धम्माशिवाय पर्याय नाही, हे मातंग समाजाला आता कळू लागलेलं आहे. म्हणून तो विषय मी घेतलेला आहे की मातंग समाजाचा एकच निर्धार, मातंग समाजाचा निर्धार करू बौद्ध धम्माचा स्वीकार. आम्ही मूळचे बौद्धच होतो. मातंग समाज हा मूळचा बौद्ध होता, पण वैदिक आणि आर्य ब्राह्मण आणि वैदिकांना हिंदू नावाचं हिंदुत्वाच्या नावाखाली मातंग समाजाला गुलामीत जखडलेला आहे. मातंग समाजाचा आणि हिंदू धर्माचा काही संबंधच नाही. अरे, हिंदू हा धर्मच नाही. त्यामुळे आम्ही मूळचे बौद्ध आहोत याची जाणीव मातंग समाजाला झालेली आहे. भगवान गौतम बुद्धांच्या पासून, डायरेक्ट भगवान बुद्धांपासून आम्हाला बौद्ध धर्म मिळालेला आहे. आम्ही या देशातले नव्हे तर जगातले पहिले बुद्धिस्ट आहोत. डायरेक्ट आम्हाला कोणापासून बुद्ध मिळालेला आहे? बुद्ध आणि धम्म आम्हाला कोणाला, डायरेक्ट धम्म आम्हाला कोणापासून मिळालेला आहे? भगवान बुद्धांच्या पासून आम्हाला धम्म मिळालेला आहे, मातंगाला धम्म मिळालेला आहे. महाकश्यप बौद्ध धम्मी राजे या देशामध्ये होते. राजा प्रसन्नजित, 8 राज्य होते. शिवाय प्रकृती, मातंग समाजाची प्रकृती बौद्ध धम्माची उपासिका होती. प्रकृती नावाची मातंग समाजातील बौद्ध धम्माची उपासिका होती आणि बौद्ध धम्माच्या 84,000 वचनाचं एकत्रित संग्रह करून, संकलन करून, संग्रह करून त्रिपिटका नावाचा जो बौद्ध धम्माचा ग्रंथ रचला लिहिला गेला, त्याच्यामध्ये उपाली, न्हावी समाजातील उपाली बरोबरच मातंग समाजातील बौद्ध उपासिका असणाऱ्या प्रकृतीचा फार मोठा वाटा आणि फार मोठं योगदान होतं. तेच भारताच्या इतिहासामध्ये पाली भाषेतील पाली साहित्यामध्ये किंबहुना भारतीय साहित्यातील महिला म्हणून प्रकृती ही भारतीय साहित्याची महिला आद्य प्रवर्तक म्हणून इतिहासामध्ये मान्यता द्यावी लागेल. त्रिपिटका नावाचा भगवान बुद्धांचे 84,000 बौद्ध वचनाचं संग्रहित करून जो त्रिपिटिका ग्रंथ तयार झाला, त्याच्यामध्ये मातंग समाजातील उपासिका असणारी प्रकृती हिचा सिंहाचा वाटा आहे, फार मोठं योगदान आहे, त्याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे. म्हणून मातंग समाजातील बौद्ध उपासिका असणारी प्रकृती भारतीय साहित्यातील आद्य प्रवर्तिका आहे. हा आमचा इतिहास आहे. पाली भाषेतील आद्य प्रवर्तक हे मातंग समाजातील प्रकृती आहे. भारतीय साहित्यातील आद्य प्रवर्तिका म्हणून मातंग समाजातील प्रकृती आहे. हा मातंग समाजाचा क्रांतीचा, परिवर्तनाचा, सन्मानाचा इतिहास आहे. याची जाणीव कुठं तर आता मातंग समाजाला होऊ लागलेला आहे. करून देण्याची प्रक्रिया आता वाढत आहे. मुक्ता साळवे असतील, या देशातील पहिली विद्यार्थी आणि धर्मचिकित्सक, आम्ही धर्म नसणारी माणसं, हिंदू आमचा धर्म नाही आणि महारामांगाच्या दुःखावरती भाष्य करणारी मुक्ता साळवे हे दलित साहित्यातील जशी प्रवर्तका साहित्यिक आहे, तशी त्याच्या बी अगोदर 2500 वर्षापूर्वी, 2500 हजार वर्षापासून भारतीय साहित्यातील पाली भाषेतील आद्य प्रवर्तिका म्हणून प्रकृती ही मातंग समाजाची स्त्री होती. हा आमचा इतिहास आहे, हा आमचा परिवर्तनाचा इतिहास आहे. परिवर्तनाची वाट पहिल्यांदा मांगवड्यातून गेली, पण आज परिवर्तनाच्या वाटेवर मातंग समाज सगळ्यात मागं का, याचं आत्मपरीक्षण मांगवड्यामध्ये सुरू आहे. याचं चिंतन, याची जाणीव, यांचं प्रबोधन हे मातंग समाजामध्ये सुरू आहे. निश्चितच आज परिवर्तनाच्या चळवळीमध्ये सगळ्यात मागं मातंग समाज असला तरी एक दिवस अशा प्रकारच्या आज परिवर्तनाच्या विचाराची, बौद्ध धर्माच्या विचारानं प्रचंड जागृती आज मातंग समाजामध्ये होत असताना मी या ठिकाणी आशावाद व्यक्त करेल की एक दिवस परिवर्तनाच्या वाटेवरती आज जरी सगळ्यात मागं मागं असला तर येणाऱ्या काळामध्ये परिवर्तनाच्या वाटेवरचं प्रबुद्ध भारताच्या वाटेवरचं आणि परिवर्तनाच्या चळवळीचं, किंबहुना बौद्ध धर्माच्या चळवळीचं कर्तृत्व आणि नेतृत्व हे मातंग समाज करेल, हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. 21व्या शतकामध्ये सुद्धा इथली हिंदू धर्म व्यवस्था आम्हाला माणूस मानायला तयार नाही. आमच्यावरील अनेक जाती अत्याचार सगळे हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचे अत्याचाराचे, जातीवाद्याचे अत्याचाराचे सगळ्यात बळी हा मांग आहे. आज ही मातंग समाजावरती अन्य अत्याचार थांबले नाहीत. एक दिवस, 8 दिवस, महिना सुद्धा सुनका जात नाही की महाराष्ट्रातील जातीवाद्यांनी कुठं तर मातंग समाजावरती अत्याचार केलेला आहे. या प्रचंड घटना घडत आहे आणि म्हणून आम्हाला या आणि अत्याचाराच्या विरोधात लढायचं असेल, आम्हाला इथल्या जाती व्यवस्थेच्या गुलामीतून, आम्हाला इथल्या जातीच्या मानसिकतेतून बाहेर पडायचं असेल तर बौद्ध धर्माशिवाय पर्याय नाही. 21व्या शतकातसुद्धा इथली हिंदू धर्म व्यवस्था आम्हाला माणूस म्हणून कधीच मान्यता देणार नाही, सन्मान देणार नाही. ही वास्तव, हे सत्य मातंग समाजाला समजत असल्यामुळं आज मातंग समाजामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये जागृती आहे. आणि प्रस्थापिताचे दलाल, हे RSSचे दलाल, हे समरसता मंचचे दलाल भडवे आणि चमचे असणाऱ्या संघटना, चमचे असणाऱ्या नेत्यांच्या संघटना, प्रस्थापिताच्या गुलामाच्या संघटना हे मातंग समाजामध्ये सध्या कार्यरत आहे. हे फार मोठी शोकांतिका. त्यांना महापुरुषांचं, अण्णाभाऊंचं देणं घेणं नाही, लहुजी क्रांतिरक्षक लहुजी वस्तादांचं देणं घेणं नाही, मातंग समाजाचं देणं घेणं नाही. त्यांना फक्त प्रस्थापितांच्या दलालीच्या बळावर मांगाचा बुद्धिभेद करायचा, मांगाला गुलाम करण्याचं षडयंत्र करायचं, मांग शाणाच होऊ नये. आणि मातंग समाज जर बौद्ध धर्माच्या विचारानं शाणा झाला तर प्रस्थापितांच्या, समरसता मंचच्या आणि RSSच्या दलालांचे दुकान बंद पडेल. आणि म्हणून हे सुद्धा आता मातंग समाजाला कळायला लागले.
कोण योग्य, कोण खरं, कोण सत्य, काय खरं, कोण शत्रू, कोण मित्र, हे याची थोडीफार का होणार जाणीव हे मातंग समाजाला होऊ लागलेलं आहे. प्रस्थापितांचं दलालांची ही भडवेगिरी, चमचेगिरी ही मातंग समाजाच्या आता लक्षात येऊ लागलेला आहे. आणि प्रस्थापिताची दलाल घेऊन मातंग समाजातीलच काय भडवे लोक, चमचे लोक मांगाला वाय करायला निघालेत. ही वाय आता मातंग समाजाच्या लक्षात झालेली आहे. अरे अंबुजाला तुम्ही वाय करायला निघालेला आहे. समरसता मंचाच्या दलालानो, RSSच्या दलालानो, प्रस्थापिताचा दलालानो, हिंदुत्वाच्या आड झालेल्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या दलाल आणि चमच्यानो तुम्ही मातंग समाजाला वाय करायला निघालेला आहे. ही वाय आता मातंग समाजाच्या अंबुजाच्या लक्षात येऊ लागलेली आहे. आणि म्हणून आता हे ह्या प्रस्थापितांच्या विळख्यात असताना त्यांच्या संघटना कार्यरत असलेला मातंग समाजातून यातून मुक्त होत आहे. आणि याची जाणीव जागृती आता मातंग समाजातील बुद्धिजीवी वर्ग, तरुण वर्ग, महिला, सुशिक्षित तरुण तरुणी यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये जागृतीची सुप्त लाट निर्माण होत आहे. मी महाराष्ट्रात फिरत असताना आता मी नांदेडच्या दौऱ्यावर, नांदेड, वाशिम, विदर्भाच्या दौऱ्यावर आहे. मातंग समाजाच्या घर टू घर जाऊन, घराघरापर्यंत जाऊन, समाजात घर टू घर जाऊन मी मातंग समाजाबरोबर संवाद साधत आहे. त्यांच्या अनेक प्रश्न शंकाला मी उत्तर देत आहे. शिक्षणाचा अनिष्ट रूढी पर, अरे शिक्षण जर होत असेल, काही लोकांनी म्हटलं शिक्षण झालं, पहिल्यांदा शिक्षणाची गरज आहे, धम्माची अरे धर्माची गरज नाही. अरे बौद्ध हा धर्म नाही, धम्म आहे. चांगला विचार स्वीकारणं, चांगला माणूस बनणं, अनिष्ट रूढी परंपरेतून मुक्त होणं, गुलामगिरीतून मुक्त होणं, चांगला विचार सोडून चांगला माणूस बनणं, कुशल कर्म करत चांगला विचारानं स्वतःमध्ये बदल करणं म्हणजे बौद्ध धर्म स्वीकारणं. हा धार्मिकतेचा विषय नाही, हा माणुसकीच्या चांगुलपणाचा, परिवर्तनाचा विषय आहे. आणि तो स्वीकारणं म्हणजे हा धार्मिक विधी नाही. चांगलं वागायचं, चांगल्या विचारानं, माणुसकीच्या विचारानं वागण्याचं स्वतःला अभिवचन देणं म्हणजे बौद्ध धर्म स्वीकारणं आहे. लक्षात घ्या, इथल्या गुलामगिरीतून मुक्त होण्याची स्वतःला अभिवचन देणं आणि चांगला विचार स्वीकारून मी परिवर्तनवादी, समतावादी होईल हे स्वतःला अभिवचन देणं म्हणजे बौद्ध धर्म स्वीकारणं. आणि अशा प्रकारची मी फिरत असताना कधी काळी मला चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान घेऊन फिरत असताना मला विरोध होत होता, टीका केली जात होती, काळे झेंडे मातंग समाजातून दाखवले जात होते, काही ठिकाणी माझ्या प्रेत यात्रा निघत होत्या. पण आज मी महाराष्ट्रात फिरत आता सध्या महाराष्ट्र नांदेडमधून फिरत असताना, काय मराठवाडा विदर्भातून फिरत असताना मला याची जाणीव होत आहे की आज कधी नव्हे इतका मातंग समाज माझा सहर्ष स्वागत करत आहे.
माझ्याबरोबर भले माझे विचार त्यांना पटतील न पटतील, पण माझ्याबरोबर संवादाची प्रक्रिया, मातंग समाजाची माझी आता संवादाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. घर टू घर जे जे ज्यांना माझं पटत नव्हतं ते सुद्धा मातंग समाजातील काय तरुण पिढी माझी भेट घेऊन की आता Prabuddha Sathe sir की अण्णाभाऊंचा आता फकीरा बनून तुमच्या संरक्षणाची ढाल बनण्यासाठी, फकीरा म्हणून आम्ही तुमची ढाल बनू, अशा प्रकारची मातंग समाजाची पोरं मुलं मला भेटून संवाद देत आहे, आशावाद देत आहे, अभिवचन देत आहे, धीर देत आहे, आधार देत आहे. काही कर्मचारी बुद्धिजीवी वर्ग की मला बुद्धविहारामध्ये भेटत आहे, अनेक मातंग समाजाचे कार्यकर्ते मला येऊन बुद्धविहारात भेटत आहे. आणि कधी कधी माझा मातंग समाज माझा धिक्कार करणारा, माझ्यावर टीका टिप्पणी करणारा, माझा निषेध करणारा मातंग समाज मला घरामध्ये बोलवून जेवू घालत आहे, घरामध्ये बोलवून जेवायला घालत आहे. आणि जेवता जेवता आमच्यामध्ये बौद्ध धम्माची चर्चा होत आहे. कित्येक मी मातंग समाजातील कार्यकर्ते नोकरदार लोक पाहिले की त्यांच्या घरामध्ये ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला नाही पण त्यांच्या घरामध्ये सगळं बौद्धमय वातावरण आहे. हे मी आता काल अनुभवलंय. 8 दिवस, 8-10 दिवस मी या दौऱ्यावर आहे, नांदेड वाशिमच्या दौऱ्यावर. मी अनेक लोकांच्या घरी घर टू घर, मातंग समाजाच्या घर टू घर मी जाऊन संवाद साधलेला आहे. कित्येक माझ्या मातंग समाजाच्या कार्यकर्त्याच्या घरामध्ये, कित्येक नोकरदार लोकांच्या घरामध्ये, कर्मचारी लोकांच्या, बुद्धिजीवी लोकांच्या घरामध्ये बौद्धमय वातावरण आहे. अख्ख्या कुटुंबामध्ये बौद्धमय वातावरण आहे. त्यांच्या घरी भेट दिली. अजून त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली नाही, पण मातंग समाजातील त्यांच्या घरातील विधी हे बौद्ध धम्म पद्धतीनंच होतात. कित्येकांनी नवीन घर घातलं, बंगले बांधले आणि त्या गृहप्रवेश हा बौद्ध पद्धतीनं झालेला आहे. मातंग समाजाचा बौद्ध पद्धतीनं होत आहे, करत आहे. हे फार मोठं बदल आहे. फक्त दीक्षा राहिलेली आहे, पण त्यांचा विधी हा बौद्ध पद्धतीने होतो. काय पश्चिम महाराष्ट्रामध्ये साताऱ्यातील दररोज वडूज गावात सुद्धा कित्येक माझे मातंग समाजातील प्राध्यापक, शिक्षक आणि बुद्धिजीवी कर्मचारी लोकांच्या घरामध्ये विधी जे आहे ते हिंदू पद्धतीने होत नाही. त्यांना जाणीव आम्ही झाले, आम्ही हिंदू, आम्ही बौद्ध आहे, तर त्यांच्या मातंग समाज पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा मातंग समाजातील बुद्धिजीवी वर्गाच्या कर्मचारी नोकरदार लोकांच्या घरातील विधी हा बौद्ध पद्धतीने होत आहे. गृहप्रवेशाचा कार्यक्रम असेल, स्मृतिदिन असेल, पुण्य अनुमोदन असेल, अंतविधी असेल, लग्न सुद्धा असेल, तो बौद्ध पद्धतीने होत आहे. बौद्ध धर्म स्वीकारलेल्या मातंग समाजाचा सुद्धा विधी बौद्ध पद्धतीनं तर होतोच होतोय, पण ज्यांनी अजून बौद्ध धर्माचा स्वीकार केला नाही त्या मातंग समाजाचे सुद्धा ज्यांना कळलेलं आहे त्यांचा सुद्धा घरातील जो विधी असतो तो बौद्ध पद्धतीनंच होतो. बौद्ध पद्धतीनंच ते वर्तन आचरण करतात आणि त्यांच्या घरातील वातावरण अगदी मुलाबाळापासून पत्नी आणि सहकुटुंब, आईसुद्धा बौद्ध पद्धतीनंच ते विचार करतात आणि सारं वातावरण मांगवाड्यामध्ये मला मातंग समाजाच्या घरामध्ये मला बौद्धमय वातावरण दिसतं. आणि म्हणून हे सारं पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आता एक मातंग समाजाचा एकच निर्धार करू बौद्ध धर्माचा स्वीकार. हा आशावाद हे ठिकाणी हे होऊ लागलेला आहे. आणि म्हणून 14 ऑक्टोबर 1956ला वैश्विक प्रणते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली आमच्या सक्काभाव असणाऱ्या पूर्वीचे महार समाजाने बौद्ध धम्माचा स्वीकार करून नागपूरला 14 ऑक्टोबर 1956ला नागपूरला पूर्वाश्रमीच्या आमच्या सख्खे भाव असणाऱ्या महार बांधवांनी बौद्ध धम्माचा स्वीकार करून प्रबुद्ध भारताच्या पुनर्निर्माणाचा पाया रचला. प्रबुद्ध भारताचा पुनर्निर्माणाचा पाया हा बौद्ध समाज आहे, पूर्वाश्रमीचा महार बांधव आहे. आता हे मातंगाला समजलेलं आहे, आमचा सक्का भाऊ जर प्रबुद्ध भारताचा पुनर्निर्माणाचा पाया होत असेल तर येणाऱ्या काळात आणि भविष्यामध्ये, भविष्यकाळात येणाऱ्या काळामध्ये मातंग समाज हा प्रबुद्ध भारताचा कळस बनल्याशिवाय राहणार नाही, प्रबुद्ध भारताच्या पुनर्निर्माणाचा कळस बनल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आमचा बौद्ध समाज, पूर्वाश्रमीचा महार समाज हा प्रबुद्ध भारताचा पाया आहे, पण कळस मातंग समाज, प्रबुद्ध भारताचा कळस मातंग समाज चढवल्याशिवाय राहणार नाही. आणि तशा प्रकारचा आशावाद हा मातंग समाजामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मला दिसतो आहे. मला त्याचा आशावाद, माझी आयुष्यातील 30 वर्ष जी गेली ती वाया गेली नाही. या 30 वर्षाच्या त्याग आणि इमानदारीतून, कष्टमय जीवनातून मला मांगवाड्यातून प्रबुद्ध झालेला पूर्वाश्रमीचा मातंग समाजा बौद्ध धम्माच्या विचारानं प्रबुद्ध समाज मातंग समाजामध्ये मला दिसतो आहे. तो आशावाद मला दिसतो आहे. आणि म्हणून या मातंग समाजाला वैशिष्ट्य की एकतर लवकर कळत नाही, आणि जर एखादा विचार जर मातंग समाजानं स्वीकारला तर त्या विचाराशी मांग कधीच गद्दारी आणि बेमानी करत नाही. याच्यावरती माझी श्रद्धा आहे, याच्यावरती माझा आशावाद आहे. आणि म्हणून आता मातंग समाजाचा एकच निर्धार करू बौद्ध धर्माचा स्वीकार. बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनला तर प्रबुद्ध भारताचे आम्ही निर्माण करू आणि प्रबुद्ध भारताचे आम्ही शासनकर्ती जमात असू.